नमस्कार, मी आशा माळी. आपण पाहता the Discovery News. The Discovery न्यूजच्या बुलेटिनमध्ये आपलं स्वागत आहे. पाहूया अशा काही ठळक घडामोडी.
दरवर्षीप्रमाणे यावर्षी सार्वजनिक सेवा विचार मंडळ सार्वजनिक गणेशोत्सव दोन हजार चोवीस भोईर कॉलनी, बेतुरकर पाडा, कल्याण पश्चिम येथे गणपती बाप्पाचे आगमन फटाक्याच्या आतिषबाजीत, ढोल ताशाच्या गजरात करण्यात आले. वातावरण भक्तिमय झाले. यावेळी अनेक सांस्कृतिक कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. महिलांसाठी हळदी कुंकू, लकी ड्रॉ असे अनेक सत्यनारायणच्या महापूजा आणि महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी हजारोच्या संख्येने नागरिकांनी महाप्रसादाचा लाभ घेतला. सार्वजनिक सेवा विचार मंडळातर्फे बदलापूर येथील दोन अल्पवयीन मुलीवर झालेल्या लैंगिक अत्याचाराविरोधात जाहीर निषेध व्यक्त करण्यात आला. सार्वजनिक गणेश उत्सवाचे प्रमुख सल्लागार समाजसेवक नंदकुमार देशमुख, अध्यक्ष योगेश सोहोनी, उपाध्यक्ष चेतन राणे, खजिनदार प्रशांत कदम, सचिव अनिल सोनवणे, सहसचिव भगवान बाविस्कर, मंडळातील सर्व सल्लागार, कार्यकर्ते, सभासद सर्व उपस्थित होते. दरवर्षी सार्वजनिक सेवा विचार मंडळ, सार्वजनिक गणेशोत्सव मंडळातर्फे अनेक मूर्तींची सजावट करण्यात येते. यावर्षी बाप्पाचे देखावा राम, सीता, लक्ष्मण यांच्या आधारित करण्यात आले. यावेळी मोठ्या संख्येने राजकीय नेते, कार्यकर्ते, पदाधिकारी, शैक्षणिक, सामाजिक, उद्योजक, नागरिक मोठ्या संख्येने दर्शनासाठी उपस्थित होते.
दरवर्षीप्रमाणे आपल्या इथे गणेशोत्सव खूप मोठ्या धूमधडाक्यात सुरू होतो. या वर्षी आपण थीम घेतलेली आहे राम सेतूवरनं, की राम सेतू हा त्या काळी जो बांधण्यात आला तो अजूनही त्याच्याबद्दल लोक तर्कवितर्क करतात, पण राम सेतू हे आवडीत सत्य आहे आणि ते कोणी नाकारू शकत नाही. हे ते राम सेतूची थीम यावर्षी आपण दाखवण्यात आलेली आहे.
The bureau report, Discovery T V News.
तर या होत्या डिस्कवरी न्यूज. तुम्हाला आमच्या संपर्क साधायचा असल्यास स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकाशी संपर्क साधू शकता, nine three double eight four two zero four two zero. तर वेळ झाली निरोप घेण्याची. उद्या पुन्हा भेटूया याच वेळेस. तोपर्यंत धन्यवाद.